काढ काढ माऊलीचा फोटो.
काय नाव आहे आजी?
माझं वय सुमन पांढरे.
हा, कधीपासून बसता इथं?
आता फार म्हातारी झाली आता.
म्हातारं झालं इथं बसून.
हा.
आणि म्हणजे साकडे घालता म्हणजे खंडेरायाचं आणि येणाऱ्या भाविकांच्या माध्यमातून. आता हे भाविक हे सगळे येत आहे, आज गर्दी कशी वाटते इथं गडावर?
छान वाटत.
छान वाटतंय ना?
हा, छान वाटते. 80 वर वय माझं, 2 80.
किती?
4 आण्यात जागरण गोंधळ केलं.
किती?
4 आण्यात.
चार आण्यामध्ये त्यांनी जागरण गोंधळ केलाय. म्हणजे
चांदण रुपये चांदण, चांदी चांदी.
ते चांदी, चांदीचा म्हणजे एक आणा असेल, चार आणा असेल, तेव्हापासून त्यांनी जागरण गोंधळ केलेला आहे.
हा हा, केलेले आहे.
आज त्यांचं 82 वर्ष वय आहे. 80 आणि 2, त्या 82 म्हणतात की 80 आणि 2 त्यांचं म्हणजे अर्थातच 82 वर्ष वय आहे. 82 वर्षापासून त्या या मल्हार मार्तंडाच्या गडावरती बसलेल्या आहेत, पायरीवरती आहेत. आणि आपण या ठिकाणी काही बुजुर्ग म्हणजे वयस्कर मंडळीही बसले, त्यांच्याशी संवाद साधतो. रामकृष्ण हरी माऊली.
घोंगडीच्या पाया पडतो बानुबाई.
कॅश काहीच आणली नाही.
येळकोट येळकोट.
जय.
जय मल्हार.
एक गाणं म्हणून दाखवू का तुला?
हा म्हणा की या. थांबा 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 थांबा, एक मिनिट.
राग कुरद ग राग कुरद बोलले माळसा बाय गजी, तुमची तोरे महाराज तुमची तोरी केली मरुराया काय जी, पाची बामन ग पाची बामन बोलले परमेश्वर जी, पाणी घंगाळी पाणी घंगाळी सारीले देवा साठे जी, पिवळा पितांबर पिवळा पितांबर देवाने साया लगजी, माळसा म्हणे गे माळसा म्हणे नेवस माझा मायर जी, सदानंदाचा येळकोट.
आजी याला काय म्हणतात?
हे लंगर म्हणतात, लंगर.
याला लंगर म्हणतात का?
हा, माळसाचं माहेर नेवस आहे.
काय? हा
ही माळसा आहे ना, आणि बानुबाई चंदनपूरची.
हा, चंदनपूरचे. हे लंगर कशासाठी वापरलं जात आहे?
ज्याच्या घरात लंगर असं पहिल्यापासून तोडीत असलं तर हे लंगराला कडी तोडीत आहे.
बर,
चांगलं म्हणले का गाणं?
चल.
जुनं गाणं आहे बरं का हे.
हा हा हा, चांगलं म्हणलं, चांगलं म्हणलं.
जुनं गाणं, जुनं. हा.
बाबांचा ग्रुप गेला वाटतं तिथं.
गाणं.
हा.